नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 8 जून 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? 2025-28 साठी इंटरनॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सायन्सचे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड झालेली आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी, बी फॉर आपला प्यारा भारत देश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर 2025-2028 साठी इंटरनॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ ॲडमिनिस्ट्रेटिव्ह जे काही सायन्स आहे त्याचं अध्यक्षपद या ठिकाणी भारताला देण्यात आलेलं आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? संयुक्त राष्ट्रांच्या जागतिक पर्यटन संघटनेच्या पहिल्या महिला सरचिटणीस म्हणून कोणाची नियुक्ती झालेली आहे? प्रश्न हा अत्यंत महत्त्वाचा आहे. टाइमपास म्हणून व्हिडिओ बघत जाऊ नका, वही आणि पेन घेऊन बसत चला. प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, शेखा नासेर अल नोवेस असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? शेखा नासेर अल नोवेस असं त्यांचं नाव आहे. संयुक्त राष्ट्रांच्या जागतिक पर्यटन संघटनेच्या पहिल्या महिला सरचिटणीसपदी त्यांची नियुक्ती झालेली आहे. या ठिकाणी हे जे काही संयुक्त राष्ट्र जागतिक पर्यटन संघटना आहे याची स्थापना 1 नोव्हेंबर 1975ला झाली. मुख्यालय आहे माद्रिद, स्पेन या ठिकाणी. सदस्यत्व आहे 160 या ठिकाणी देशांकडे याचं. आणि एक पॉइंट लिहून घ्या, संयुक्त राष्ट्र जागतिक पर्यटन संघटना किंवा संयुक्त राष्ट्र पर्यटन ही संयुक्त राष्ट्रांची एक विशेष संस्था आहे जी जबाबदार, शाश्वत आणि सर्वत्र उपलब्ध असलेल्या पर्यटनाला प्रोत्साहन देते. बरोबर, या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. अलीकडेच आलेल्या एका नवीन निर्णयानुसार RBIच्या द्वारे रेपो रेटचा जो काही दर आहे तो किती टक्के करण्यात आलेला आहे? हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. सलग तिसऱ्या वेळेस या ठिकाणी रेपो रेट कमी करण्यात आलेला आहे. 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, 5.5% करण्यात आलेला आहे. किती टक्के? 5.5% करण्यात आलेला आहे. लक्षात घ्या, 6 जून 2025 रोजी 0.50% या ठिकाणी रेपो रेट कमी करण्यात आला आणि वर्तमानमधील RBIचे सध्याचे गव्हर्नर आहेत संजय मल्होत्रा, 26व्या क्रमांकाचे.
दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. पहिली गोष्ट असते रेपो रेट आणि दुसरी गोष्ट असते रिव्हर्स रेपो रेट. लक्षात घ्या, रेपो रेट म्हणजे काय, ज्या इंटरेस्ट रेटने RBI bank national बँकेला पैसे देतात, बरोबर, त्या रेटला बोलतात रेपो रेट. आणि रिव्हर्स रेपो रेट म्हणजे काय, तर नॅशनल ज्या काही बँका असतात त्यांच्याकडे असलेला एक्सेस पैसा जेव्हा ते RBI कडे ठेवतात तेव्हा RBI ज्या रेटने या ठिकाणी ते पैसे ठेवून घेतात त्या रेटला बोललं जातं रिव्हर्स रेपो रेट. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. ठीक आहे. RBI फुल फॉर्म आहे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया. स्थापना झाली 1 एप्रिल 1935ला. संस्थापक ब्रिटिश राज, मुख्यालय मुंबई या ठिकाणी. आणि जसं की आत्ताच सांगितलं 26वे गव्हर्नर आहेत या ठिकाणी संजय मल्होत्रा. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या आर्थिक सल्लागार परिषदेचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, एस महेंद्र देव असं त्यांचं नाव आहे. महत्वाचे व्यक्ती आहेत एस महेंद्र देव असं त्यांचं नाव आहे. पंतप्रधानांच्या आर्थिक सल्लागार परिषदेचे नवीन अध्यक्ष म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. थोडंसं लक्षात घ्या, गल्लीमध्ये म्हणजे मागच्या गल्लीमध्ये थोडंसं बहुतेक काहीतरी कार्यक्रम आहे लग्नाचा बहुतेक, त्याच्यामुळे थोडासा तुम्हाला बँडचा आवाज येत असेल, काय हरकत नाही, काही गोष्टी निग्लेक्ट करत चला, या ठिकाणी प्रश्नांकडे लक्ष देत चला. ठीक आहे. प्रश्न आहे नियुक्ती संदर्भात, तर लेटेस्ट बाकीच्या वेगवेगळ्या ज्या काही नियुक्ती झालेल्या आहेत त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. 23व्या विधी आयोगाचे अध्यक्ष बनलेत न्यायमूर्ती दिनेश माहेश्वरी. भारतीय भारोत्तोलन महासंघाचे अध्यक्ष बनलेत मीराबाई चानू. भारताचे नवीन महसूल सचिव बनलेत अरविंद श्रीवास्तव. AIIB चे उपाध्यक्ष बनलेत अजय भूषण पांडे. मुंबईचे नवीन पोलीस आयुक्त बनलेत दिवेन भारती. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार मंडळाचे प्रमुख बनलेत आलोक. UPSC चे नवीन अध्यक्ष बनलेत अजय कुमार. भारतीय उद्योग महासंघाचे अध्यक्ष बनलेत राजीव मेमानी. संयुक्त राष्ट्रांच्या महासभेच्या 80व्या क्रमांकाच्या सत्राचे अध्यक्ष बनलेत ॲनालेना बेअरबॉक. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या आर्थिक सल्लागार परिषदेचे नवीन अध्यक्ष बनलेत एस महेंद्र देव. आणि संयुक्त राष्ट्रांच्या जागतिक पर्यटन संघटनेच्या पहिल्या महिला सरचिटणीस बनल्यात शेखा नासेल अल नोवेस असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, रशियावर हल्ला करण्यासाठी कोणत्या देशाने ऑपरेशन वेब स्पायडर सुरू केलेलं आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, युक्रेन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, रशियावरती हल्ला करण्यासाठी युक्रेन या देशाने ऑपरेशन वेब स्पायडर या ठिकाणी सुरू केलेलं आहे. 3-4 पॉइंट्स आहेत ते लिहून घ्या. युक्रेनने अलीकडेच रशियामध्ये ऑपरेशन स्पायडर वेब नावाचा एक मोठा AI drone हल्ला केला आहे.
या समन्वित ड्रोन हल्ल्यामुळे बेलाया, ओलेन्या आणि इवानोवो येथे हवाई तळांवरती असलेल्या रशियाच्या 1/3 पेक्षा जास्त धोरणात्मक लांब पल्ल्याच्या बॉम्बर्स नष्ट झाले आहेत. हे ऑपरेशन करण्यासाठी युक्रेनने जवळजवळ 20 वर्ष जुने ओपन सोर्स ऑटो पायलट सॉफ्टवेअरचा या ठिकाणी वापर केलेला होता. या सर्व गोष्टी कोणत्या देशाने केल्या आहेत? तर युक्रेनने. युक्रेन कोणत्या कॉन्टिनेंटमध्ये येतो? तर युरोप कॉन्टिनेंटमध्ये येतो. युक्रेनचे वर्तमानमधील अध्यक्ष कोण आहेत? वोलोडिमिर झेलेन्स्की नाव आहे. पंतप्रधान कोण आहेत? डेनिस शमिहल. राजधानी आहे क्यू आणि चलन वापरलं जातं युक्रेनियन रिव्हिया. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5वा, ऑपरेशन सिंदूरला समर्पित सिंदूर मेमोरियल पार्क खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थापन केला जाणार आहे? 5व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, गुजरातमधील कच्छ या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो ऑपरेशन सिंदूरला समर्पित सिंदूर मेमोरियल पार्क या ठिकाणी स्थापन केलं जाणार आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. ऑपरेशन सिंदूरला समर्पित सिंदूर मेमोरियल पार्क गुजरातमधील कच्छ जिल्ह्यातील मिर्जापूर गावामध्ये भुज शहराजवळ बांधले जाणार आहे. आणि महत्त्वाची गोष्ट, या उद्यानाला सिंदूर वन असं या नावाने ओळखलं जाणार आहे आणि ते जवळपास 8 हेक्टरमध्ये या ठिकाणी पसरलेलं आहे. कोणत्या राज्यामध्ये आहे? गुजरात राज्यामध्ये. तर गुजरातबद्दल लगेच रिव्हिजन टाकूया. गुजरात राज्याची स्थापना 1 मे 1960 ला झाली. मुख्यमंत्री आहेत भूपेंद्र पटेल, राज्यपाल आहेत आचार्य देवव्रत, राजधानी आहे गांधीनगर. 3 महत्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत गीर, ब्लॅकबक आणि वनसदा आणि 5 महत्वाचे धरण आहेत सरदार सरोवर, उकाई, काडना, दंतीवाडा आणि धारोई. पाहूया पुढचा प्रश्न, 7 जून 2025 पर्यंत, किती? 7 जून 2025 पर्यंत भारतामध्ये रामसर स्थळांची एकूण संख्या किती झालेली आहे? 6व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, टोटल आपल्या प्यारा भारतामध्ये 91 रामसर स्थळांची या ठिकाणी आता संख्या झालेली आहे. या ठिकाणी तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, आतापर्यंत 89 होत्या, नवीन 2 या ठिकाणी ऍड झालेल्या आहेत. भारतातील आणखी 2 पाणथळ जागा रामसर स्थळांच्या यादीमध्ये समाविष्ट झालेल्या आहेत. कोणकोणत्या आहेत त्या? फलोदीमधील खिचन आणि उदयपूरमधील मेनार या 2 ठिकाणांचा या ठिकाणी समावेश झालेला आहे. आणि विशेष म्हणजे हे दोन्ही ठिकाण राजस्थान राज्याच्या अंतर्गत आहेत. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा, जागतिक ब्रेन ट्यूमर दिवस आणि जागतिक महासागर दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? 7व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, 8 जून हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर 8 जूनला या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो 2 दिवस साजरा केला जातो. कोणकोणते? तर पहिला आहे जागतिक ब्रेन ट्यूमर दिवस आणि दुसरा आहे जागतिक महासागर दिवस, वर्ल्ड ओशियन डे. बरोबर, दोन्ही गोष्टी महत्वाच्या आहेत. दोन्ही गोष्टी कशा संदर्भात आहेत? महत्वाच्या दिवसाबद्दल. लगेच काय करूया, जून महिन्यातील जेवढेही महत्वाचे दिवस असेल त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. 1 जून जागतिक दूध दिवस, 2 जून आंतरराष्ट्रीय लैंगिक कामगार दिवस आणि तेलंगणा राज्य निर्मिती दिवस, 3 जून जागतिक सायकल दिवस, 5 जून जागतिक पर्यावरण दिवस, 7 जून जागतिक अन्न सुरक्षा दिवस, 8 जून जागतिक ब्रेन ट्यूमर दिवस आणि जागतिक महासागर दिवस, 12 जून जागतिक बालमजुरी विरुद्ध दिवस, 14 जून जागतिक रक्तदाता दिवस, 15 जून जागतिक पवन दिवस, 20 जून जागतिक निर्वासित दिवस, 21 जून जागतिक संगीत दिवस, जागतिक जलविज्ञान दिवस आणि आंतरराष्ट्रीय योग दिवस, 23 जून आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक दिवस आणि आंतरराष्ट्रीय विधवा दिवस, 26 जून अंमली पदार्थाचे सेवन आणि अवैध तस्करी विरुद्ध आंतरराष्ट्रीय दिवस आणि 30 जून जागतिक लघुग्रह दिवस. क्लिअर? होय. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा. एक पुस्तक आहे टेस्ट क्रिकेट अ हिस्ट्री नावाचं पुस्तक आहे. हे पुस्तक कोणी लिहिलेलं आहे? तर पर्याय क्रमांक ए टिम विगमोर असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? टिम विगमोर असं त्यांचं नाव आहे. त्यांनी या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे. पुस्तकाचं नाव आहे टेस्ट क्रिकेट अ हिस्ट्री असं या पुस्तकाचं नाव आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न, भारताच्या GRSE म्हणजेच काय, गार्डन रिच शिपबिल्डर्स आणि इंजिनियर्स लिमिटेड आणि कोणत्या देशाच्या कंपनीने धोरणात्मक भागीदारी केलेली आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी नॉर्वे हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर भारताच्या गार्डन रिच शिपबिल्डर्स आणि इंजिनियर्स लिमिटेडने आणि नॉर्वे देशाच्या कंपनीने धोरणात्मक भागीदारी केलेली आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. ही जी काही भागीदारी आहे, पार्टनरशिप आहे, कशासाठी केली आहे तर लिहून घ्या. भारताचे पहिले स्वदेशी ध्रुवीय संशोधन जहाज बांधण्यासाठी धोरणात्मक भागीदारी केली आहे. दुसरा पॉईंट, हे जहाज राष्ट्रीय ध्रुवीय आणि महासागर संशोधन केंद्राच्या गरजांनुसार विकसित केलं जाणार आणि सागरी शोध, पर्यावरणशास्त्र आणि हवामान अभ्यासासाठी आधुनिक उपकरणांनी हे सुसज्ज असणार आहे. कोणत्या देशासोबत या ठिकाणी भागीदारी केली आहे? नॉर्वे. पंतप्रधान आहेत नॉर्वेचे जोनास गहर स्टोरे, राजधानी आहे ओस्लो आणि चलन वापरलं जातं नॉर्वेजियन क्रोन. कोणतं? Norwegian krone. पुढचा प्रश्न, लद्दाख अधिकृत भाषा कायदा 2025 अंतर्गत प्रथमच कोणत्या दोन भाषांना लद्दाखची अधिकृत भाषा, लद्दाखची ऑफिशियल लँग्वेज म्हणून मान्यता देण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक सी वरील दोन्ही हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पर्याय क्रमांक ए भोटी भाषा आणि पर्याय क्रमांक बी पुर्गी भाषा या दोन भाषांना या ठिकाणी ऑफिशियली लद्दाखची अधिकृत भाषा म्हणून या ठिकाणी मान्यता देण्यात आली आहे. लद्दाख तुम्हाला आठवते, लद्दाख अगोदर या ठिकाणी जम्मू आणि काश्मीर राज्याचा एक भाग होता. त्यानंतर काय झालं, ऑगस्ट 2019 मध्ये भारतीय संसदेने एक कायदा केला ज्याद्वारे 31 ऑक्टोबर 2019 ला लद्दाख आणि जम्मू काश्मीर या दोघांनाही केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा प्राप्त झाला. लद्दाखची राजधानी आहे लेह, कारगिल आणि गव्हर्नर आहेत BD Mishra. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोण क्लब फुटबॉलमध्ये 800 गोल करणारा पहिला फुटबॉलपटू बनलेला आहे? डोळे झाकून लिहायचं, पर्याय क्रमांक बी क्रिस्टियानो रोनाल्डो हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर क्रिस्टियानो रोनाल्डो हे या ठिकाणी क्लब फुटबॉलमध्ये 800 गोल करणारा पहिला फुटबॉलपटू ठरलेला आहे. शेवटचा प्रश्न, एक्स चॅट काय? एक्स चॅट या ठिकाणी तुम्हाला लगेच लक्षात आलं असेल. एक्स म्हणजेच ट्विटर, एक्स स्पेस एक्स म्हणजेच आणि एक्स चॅट म्हणजे तिन्ही गोष्टी एका माणसाशी संबंधित आहेत. पर्याय क्रमांक ए इलॉन मस्क हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर एक्स चॅट नावाचं जे काही ॲप्लिकेशन आहे, सोशल मीडिया प्लॅटफॉर्म आहे, ते या ठिकाणी कोणी लॉन्च केलं आहे? इलॉन मस्कने. जसं की तुम्हाला सांगतो, व्हॉट्सअप आहे, टेलिग्राम आहे, we chat आहे, यांच्याशी स्पर्धा करण्यासाठी हे डिझाईन करण्यात आलेलं आहे. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये, कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, कोणत्या राज्याने अलीकडेच तंबाखूजन्य पदार्थ खरेदी करण्यासाठी कायदेशीर वय 18 वरून 21 वय वर्ष केलेलं आहे? महाराष्ट्र, तमिळनाडू, कर्नाटक की राजस्थान? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं, दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.